कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight two zero eight five zero zero four one आणि nine eight two two fifty five one one five three. धन्यवाद.
कोपरगाव शहरानजीक असलेल्या शिंगणापूर येथील औद्योगिक वसाहतीत बर्फाच्या कारखान्यात बर्फ घेण्यासाठी गेलेला ग्राहक व कारखान्यातील कामगार यांच्यात बर्फ घेण्या देण्याच्या कारणावरून मोठा राडा होऊन तुंबळ हाणामारीची घटना घडली आहे. यात दोन तीन जण गंभीर जखमी झाले असून या प्रकरणी दोन्ही बाजूंकडून शहर police ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पहिली फिर्याद अफान मुश्ताक कुरेशी वय सव्वीस राहणार खाटीक गल्ली कोपरगाव यांनी देखील दाखल केली आहे. सदर फिर्यादीत त्यांनी म्हटलं आहे की फिर्यादीचा खाटकाचा व्यवसाय असून तो आपले मांस सुरक्षित राहावे यासाठी औद्योगिक वसाहतीत बर्फाच्या कारखान्यात बर्फ आणण्यासाठी कोपरगाव तालुक्यातील शिंगणापूर शिवारात रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास औद्योगिक वसाहतीत गेला होता. त्यावेळी बर्फ मागितल्याचा राग येऊन डोमी बिंदीलाल सरदार, कार्तिक कुमार डोमी सरदार, आशिष कुमार डोमी सरदार, राहुल कुमार डोमी सरदार सर्व राहणार औद्योगिक वसाहत कोपरगाव आदी चार जणांनी फिर्यादी कुरेशी यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण शिवीगाळ करून कैची डोक्यात, हाता तोंडावर मारून व हातापायावर टोचा मारून गंभीर जखमी करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी डोमी बिंदीलाल सरदार, कार्तिक कुमार डोमी सरदार, आशिष कुमार डोमी सरदार, राहुल कुमार डोमी सरदार सर्व राहणार औद्योगिक वसाहत कोपरगाव आदी चार जणांविरोधात खुनाचा प्रयत्न यासह विविध कलमान्वये विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तर दुसरी फिर्याद डोमी बिंदीलाल सरदार वय पंचेचाळीस राहणार औद्योगिक वसाहत शिंगणापूर कोपरगाव यांनी दिली असून त्यात त्यांनी म्हटलं आहे की दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ साडेनऊच्या वाजेच्या सुमारास बर्फ कारखान्यात आम्ही काम करत असताना खाटी गल्ली कोपरगाव येथील रहिवासी साहिल बशीर कुरेशी हा बर्फ घेण्यासाठी आला होता. मात्र बर्फ संपला असल्याचा राग येऊन कुरेशी यांनी आम्हाला शिवीगाळ करत कोणत्या तरी टणक वस्तूने डोक्यावर, कपाळावर तसेच नाकावर मारून जखमी करून जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी साहिल बशीर कुरेशी राहणार खाटीक गल्ली कोपरगाव याच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. या राडा मारहाण प्रकरणी पुढील तपास शहर police निरीक्षक कुंभार यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक संदीप सोन्ने हे करीत आहेत. निर्भीड न्यूज, yogesh dokhe, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी तीनशे पंधरा कोटी, कर्ज दोनशे पाच कोटी, एकूण व्यवसाय पाचशे वीस कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.